36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शासन निधी मंजूर, काम सुरू, पण अर्धवट सोडून ठेकेदार फरार आणि गावकऱ्यांना मिळालंय साचलेलं नालं, डास, मच्छर आणि आजारांचा धोका. घाणेगाव तांडा, तालुका सोयगाव येथील नागरिक आज अक्षरशः सडलेल्या नाल्यातल्या दुर्गंधीत जगताय. पहा ही गावकऱ्यांची व्यथा आणि बेफिकीर व्यवस्थेची कहाणी. सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सिमेंट रस्त्यासोबतच नालीचे काम मंजूर करण्यात आलं होतं. शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्ची टाकून हे काम सुरू करण्यात आलं, पण काम मात्र अपूर्णच राहिलं आणि ठेकेदार मात्र फरार झालाय. नालीचं पाणी गावाच्या बाहेर न नेताच, ढाबे न लावताच ते तसेच खुले सोडण्यात आले. या नाल्यामध्ये पाणी साचून आज गावामध्ये मच्छरांचा प्रचंड उपद्रव वाढलाय. डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार लहान मुलांमध्ये पसरू लागलेत आणि गावकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. गावातील सुनील यवतराव चव्हाण यांनी सातत्यानं लेखी आणि तोंडी तक्रार करूनही कोणताही अधिकारी दुर्लक्षित जबाबदारी घेत नाहीये. त्यांच्यामध्ये शासनाच्या लाखो रुपयांची उधळपट्टी करून अभियंता आणि ठेकेदार दोघंही गायब आहेत. पावसाळा सुरू झाला आहे. साचलेलं पाणी, मोकळी गटारं आणि वाढता डास प्रादुर्भाव यामुळे गावात साथीचे रोग पसरण्याची मोठी शक्यता आहे. आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासन यांनी तात्काळ लक्ष दिलं नाही तर गावकऱ्यांचं आयुष्य संकटात येईल हे नक्की आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्थळ पाहणी करून ठेकेदार आणि स्थानिक अभियंत्यांसह कडक कारवाई करावी, अशी मागणी गावकरी सुनील चव्हाण यांनी न्यूज G9 महाराष्ट्रमार्फत केली आहे. शासनाच्या योजना जर फक्त कागदावरच असतील आणि जमीन पातळीवर काम अपूर्ण राहिलं तर त्याचा फटका थेट नागरिकांच्या आरोग्याला बसतो. घाणेगाव तांडा हे त्याचं जिवंत उदाहरण ठरतंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.